सातपूर अंबड कामगार वसाहतीमध्ये रिलायबल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या शुभ हस्ते पार पडले. अंबड लिंक रोड व दत्त मंदिर चौक येथे उभारण्यात आलेले अत्याधुनिक आणि सुसज्ज हॉस्पिटल आता नाशिककरांच्या सेवेत उपलब्ध झाले आहे. या उद्घाटन प्रसंगी बोलताना परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी म्हटले, हे हॉस्पिटल केवळ सातपूर अंबडच नव्हे तर संपूर्ण परिसरातील रुग्णांसाठी आशेचा किरण ठरेल. उत्तम आरोग्य सुविधा मिळाल्यास कामगार वसाहत आरोग्यदृष्ट्या सक्षम आणि सुदृढ राहील. रुग्णांसाठी रिलायबल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये खालील सुविधा उपलब्ध आहेत: सुसज्ज ऑपरेशन थिएटर, अत्याधुनिक ICU, super deluxe आणि deluxe room, speciality consulting room, 24 तास आपत्कालीन सेवा, 24 तास पॅथॉलॉजी लॅब, फार्मसी, 24 तास एक्सरे आणि सोनोग्राफी सेवा. या उद्घाटन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती अण्णा इंगोले, लखन कुमावत, अशोक पारखे, संदीप तांबे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या समारोप प्रसंगी परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी संचालक मंडळाला आशीर्वाद दिला, तर उपस्थित मान्यवरांनी हॉस्पिटलच्या पुढच्या कार्याला शुभेच्छा दिल्या.
स्वामींचा आशीर्वाद, धन्वंतरींचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहो. आपण गेले अनेक तास या ठिकाणी बसलात. खरं तर राज्यामध्ये पावसाचा हाहाकार चालू आहे. आज सुद्धा सर्व वर्तमानपत्रांनी येणाऱ्या 48 तास आपल्या नाशिक जिल्ह्यासह सर्वत्र महाराष्ट्रात अतिवृष्टी घोषित केलेली होती. परंतु आज सर्व आमच्या सेवेकरी भाविकांनी पर्जन्य देवतेला पोट तिडकीनं विनंती केली आणि आजपासून हा पाऊस थांबवावा आणि ती विनंती पर्जन्य देवतेने ऐकलेली आहे आणि त्यामुळं संभाव्य स्थितीवर आपणाला मात करता आली. म्हणून स्वामी महाराजांचे आपल्यावर अनंत उपकार आहे असंच आपण निश्चितपणे गृहीत धरूया. उर्वरित पुढील काळासाठी सध्या नवरात्र भगवतीचं चालू आहे. राज्यात आणि देशात खूप मोठ्या प्रमाणात आमच्या माता भगिनी नवरात्रामध्ये श्री दुर्गा सप्तशती त्याचं पठण करत आहेत. या देशाचं सदैव भलं व्हावं, भारत मातेचा आशीर्वाद मिळावा, येणाऱ्या आपत्त्या त्याचं निराकरण व्हावं, यासाठी आपण गेली काही वर्ष 100 कोटी पाठ श्री दुर्गा सप्तशती करत आहोत. उर्वरित गेल्या दशकामध्ये आज तगायत 91 कोटी पाठ श्री दुर्गा सप्तशतीचे आमच्या माता भगिनींनी महाराष्ट्रात सर्वत्र ठिकाणी केलेले आहेत. स्वामी चरित्र तेवढेच केलेले आहे, भगवान शिवाची सेवा तेवढीच केलेली आहे आणि संकल्प 100 कोटीचा आहे. उर्वरित आता एक 9-10 कोटी पाठ बाकी आहे आणि खात्री आहे या निश्चितपणे कालावधीमध्ये उर्वरित सेवा आपल्या सर्वांकडून ती पूर्ण व्हावी आणि देशावर येणाऱ्या बहुविध ज्या आपत्ती आहेत त्याचं निराकरण निवारण व्हावं, एवढीच भारत मातेला आणि स्वामींना प्रार्थना करून पुन्हा एकदा आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.
कन्सल्टंट ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन. मी प्रथमतः गुरुमाऊलींचा धन्यवाद देतो की त्यांनी इथं येऊन आम्हाला जो आशीर्वाद दिलाय, आमची सुरुवात एक चांगली केलेली आहे. आणि नंतर तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद, तुम्ही हॉस्पिटल बघितलं, चांगला आशीर्वाद दिला. पूर्ण अद्ययावत असा हॉस्पिटल आम्ही तुमच्यासमोर उभारलेला आहे. ज्या पेशंटसाठी ज्या काही गोष्टी लागतील त्या सगळ्या अद्ययावत स्वरूपात या एरियात ज्या पहिले उपलब्ध नव्हत्या त्या आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी आम्हाला तुमचा आशीर्वाद हवा आहे आणि तुम्ही आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मधुसूदन मोरे. ॲक्च्युली ज्या दिवसाची आम्ही सर्वजण वाट बघत होतो किंवा मागच्या साधारणतः एक दीड महिन्यापासून आपण सगळं जणांना कळवलं होतं की रिलायबल हॉस्पिटल येत आहे, रिलायबल हॉस्पिटल येत आहे आणि आज याची देही याची डोळा, म्हणजे अण्णांच्या आशीर्वादाने आम्ही आजपासून लोकार्पण तुम्हा सगळ्यांसमोर आम्ही आमचं हॉस्पिटल ओपन करत आहोत. धन्यवाद. Thank you.
तुमचं मनपूर्वक धन्यवाद. Thank you.
सन्माननीय व्यासपीठ, नमस्कार. मी डॉक्टर भूषण गायकवाड. आमच्या ज्या हॉस्पिटलची ओपनिंगचं जे डेट होती ती 27-28 ही आम्ही ठरवली, पण नंतर कळालं की पावसाचा खूप काही जोर वाढत चालला आहे. पूर्ण महाराष्ट्रात खूप ठिकाणी पूर आलेला आहे, खूप लोकांचे जनावरं वाहून गेले किंवा शेतकऱ्यांचं सुद्धा देखील नुकसान झाले. आता चर्चा झाली माऊलींशी. माऊली बोलले, मी आज दिवसभर याच गोष्टीचं नियोजन करत होतो किंवा याच गोष्टीचा जपतप चालू होता की महाराष्ट्रावरचं संकट हे दूर जावं व माझ्या शेतकरी बांधवांना याच्यापासून दिलासा मिळावा. आणि आज मला तो साक्षात्कार झाला स्वामींच्या कृपेने, माऊलींच्या आशीर्वादाने. धन्यवाद.
रिलायबल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन गुरुमाऊली, परमपूज्य गुरुमाऊली यांच्या हस्ते झाले. याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
गेले 2 ते 3 महिने रिलायबल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं करण्यासाठी आम्ही सर्व टीमने मेहनत घेतली होती. आज गुरु माऊलींच्या हस्ते हॉस्पिटलचं उद्घाटन झालं आणि उद्घाटनासाठी आपण सर्व जण उपस्थित राहिलात. उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वांचे मनापासून आभार मानतो. माऊलींच्या कृपाआशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुढील वाटचालीस आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये धन्यवाद मानतो सर्वांचे. ठीक, धन्यवाद.
सर्वांना म्हणजे गरीबात गरीब असलेल्या व्यक्तीच्या परिस्थितीची जाणीव आहे आणि अशी ही सुंदर अशी डॉक्टरांची टीम आज आपल्यासमोर उभी आहे. तरी आपण सर्वांनी या सर्वांना छान असे आशीर्वाद द्यायचे आणि
रुग्णांना, कामगार असेल, व्यावसायिक असतील, या सर्वांना अतिशय याचा चांगला फायदा होणार आहे, यात कुठलीही शंका नाही.
आम्ही सर्व परिसरातील नागरिक आपल्या सर्व डायरेक्टरांचे अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमचे आभारही मानतो की आम्हा सर्वांसाठी आपण एक चांगलं सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल या ठिकाणी, कारण हा जो कामगार वर्ग आहे यांना नाशिक शहरात जाणं, ठिकठिकाणी फिरणं, सर्व गोष्टी एकाच ठिकाणी उपलब्ध होत नव्हत्या आणि ते आपण सर्वांनी करून दिलाय. तर या परिसराच्या वतीनं आपल्या सर्वांचे, आम्ही नागरिकांच्या वतीनं आपले आभार मानतो, आपले अभिनंदन करतो आणि आपल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते कायम आपल्या सोबत आहोत.
हॉस्पिटलचे director doctor Girish Borkar, doctor Mohan Pawar, doctor Yamunesh Pawar, doctor Madhusudan More, doctor Bhushan Gaikwad, doctor Aslam Shaikh, doctor Amol Nehe, Nitin Ugale हे आपली तज्ज्ञ सेवा रुग्णांना देणार आहेत.
आज आमच्या रिलायबल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन अतिशय मंगलमय वातावरणात गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते पार पडले. खरं तर आमचा हेतू फक्त उपचार देण्याचा नसून रुग्णांना विश्वास, सेवा आणि उत्कृष्ट आरोग्य सेवे देण्याचा आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील सर्वसामान्य रुग्णांना आधुनिक वैद्यकीय सुविधा परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देणे हाच आमचा प्रयत्न असणार आहे. या हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही सातपूर अंबड परिसरातील रुग्णांना अत्याधुनिक ICU, अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर तसेच उत्कृष्ट सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी आसपासच्या परिसरातील सर्वांनी या रुग्णालयाचा लाभ नक्की घ्यावा. धन्यवाद.
अत्यंत उत्साहात आणि शानदार पद्धतीने हा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.